मित्रांनो, पिंकीचा विजय असो या मालिकेच्या आजच्या भागामध्ये सुशीला आणि सुरेखा साहेबांना पहिला रंग कोण लावणार यावरून खूप भांडत असतात. सुशीला म्हणते, माझं लग्न झाल्यापासून ही प्रथा आहे की साहेबांना पहिला रंग मीच लावते. त्यावेळी सुरेखा म्हणते, एवढी वर्षे तू रंग लावलाय ना, मग आज मला लावू दे ना, माझी पहिली होळी आहे म्हणून. पण त्या दोघीही आता ऐकायला तयार नसतात. दोघींमध्ये खूप वाद होऊ लागतात. त्याचवेळी तेथे बापूसाहेब येतात आणि म्हणतात, अरे काय चाललंय काय तुमचं, घरात पाय टाकल्या टाकल्या नुसती भांडणं. अरे मधल्या काळात काही रेस्ट वगैरे घेतली की नाही तुमच्या भांडणांनी? तेव्हा आता या दोघीही लगेच बापूसाहेबांकडे जातात, त्यांना मस्त अशा बसवतात आणि म्हणतात की आज होळी आहे ना, तुम्हाला रंग लावायचा आहे. त्यावेळी बापूसाहेब म्हणतात की मला रंगच लावायचा नाही आहे. सुशीला म्हणते, असं का करताय अहो साहेब, आपण दरवर्षी कशी होळी खेळतो छान तशीच सेम. तेव्हा आता सुशीला म्हणते की अरे रंग आणा पटकन, मला साहेबांना रंग लावायचा आहे. सुरेखा म्हणते, मी तुला सांगितलं ना सरकारांना र-, पहिला रंग मीच लावणार आहे म्हणून. त्यावेळी बापूसाहेब म्हणतात, अरे काय कटकट आहे, मी तुम्हाला सांगतोय ना मला रंगच लावून घ्यायचा नाही. त्यावेळी पिंकी आता सर्वांना गप्प करते आणि म्हणते, दोघीही शांत बसा, अजिबात वाद करू नका. एका गालाला थोरल्या सासूबाई लावतील आणि दुसऱ्या गालाला धाकल्या सासूबाई लावतील, चालेल ना? त्यावेळी असं म्हणून पिंकी लगेच रंग आणायला जाते. बापूसाहेब म्हणतात, मी म्हटलो ना की मला रंग लावायचं नाही, पोर का पुढे पुढे करते सारखी. त्यावेळी आता लगेच पिंकी रंग घेऊन येते. सुशीला सुरेखा एका हातात रंग घेतात, दोघीही एकाच वेळी बापूसाहेबांना रंग लावतात. त्यामुळे आता वादच होत नाही. सुरेखा बापूसाहेबांना म्हणते, बुरा न मानो होली है. तेवढ्यातच धनंजय आता तेथे येतो आणि म्हणतो, वा वा बापूसाहेब तुम्ही आलात, अहो तुमचं अभिनंदन, वा खूप छान दिसताय तुम्ही तर, आल्या आल्या रंग, किती मजा आहे तुमची. अहो मी काल रात्री तुम्हाला कॉल करत होतो कारण आनंदाची बातमी होती, उद्योजकांनी अहो मुदत वाढवून दिली आहे. त्यावेळी आता बापूसाहेब म्हणतात, उद्योजकांनी मुदत वाढवून दिली आजची उद्या, पण ते पैसे आपल्याला द्यावेच लागणार ना. धनंजय म्हणतो, ही काय कमी गुड न्यूज आहे का, अहो रंगपंचमी आता आपली जोरदार सेलिब्रेट होणार. तेव्हा छबी रागातच आता धनंजयकडे पाहू लागते. त्यावेळी तो आता छबीकडे पाहतो आणि म्हणतो, फक्त माझी रंगपंचमी थोडी कोरडी राहणार आहे. तेवढ्यातच डॉल्बी आता खूप मोठ्याने ओरडत हॅप्पी होली असं सर्वांना म्हणतो आणि घरातच रंग उडवत असतो. तेव्हा सुशीला म्हणते, डॉल्ब्या तुझं हे काय चाललंय, अजिबात घरात हे रंगबिंग उडवायचे नाही, घर खराब होतं. तेव्हा छबी आता डॉल्बीला म्हणते, हो आईचं बरोबर आहे असं म्हणून ती त्याला घेऊन जरा बाजूला जाते आणि म्हणते, अरे तुला समजतं की नाही, अरे आज होळी आहे ना, मग पहिला रंग बायकोला लावायचा, तर तू असा इकडे तिकडे काय फिरतोस? तो म्हणतो मी तिला शोधतोय सकाळपासून, पण ती मला कुठेही दिसली नाही. पिंकी तितक्यात तेथे येते आणि म्हणते की तुम्हाला ती अशी सहजासहजी दिसणार सुद्धा नाही आहे. डॉल्बी म्हणतो असं आहे का, मग आज तर मी तिला सोडतच नाही. छबी आता त्याची लगेच गंमत करू लागते. तर हॅपी होली असं म्हणून आता बाहेर यायला निघतात. तेव्हा इकडे सत्या आणि ही आता एकमेकांना रंग लावत असतात. तर सत्या आता त्यानंतर तिच्या पाठीमागे धावू लागतो. तेव्हा पिंकी देखील आता बाहेर येते आणि तेथे रंगपंचमी खेळण्यासाठी आलेल्या सर्व बायकांचं त्याचबरोबर माणसांचं स्वागत करत असते. ती म्हणते की मसाला दूध तयार आहे, तुम्ही पिऊन घ्या. तर छबी आता सर्वांना मसाला दूध देत असते. तर इकडे डॉल्बी हा निरीला शोधत असतो. तर निरी देखील आता डॉल्बी कुठे आहे हे पाहते आणि स्वतःचा चेहरा लपवण्याचा प्रयत्न करत असते. काही वेळानंतर आता सुशीला आणि सुरेखा या दोघीही बाहेर येतात. तेव्हा सुरेखा म्हणते, तायडे तुला तुझं तोंड आता रंगवावं लागेल. तेव्हा सुशीला आता लगेच तेथून जाणार असते. त्यावेळी सुरेखा तिला म्हणते की अगं तायडे, तुम्हाला रंग लावणार नाही का? तेव्हा झटक्यात रंग बदलणाऱ्या माणसांना रंग लावण्याची मजा काही औरच असते असं म्हणून ती सुरेखाला रंग लावते आणि सनसनीत टोमणा देखील मारते. त्यावेळी सुरेखा म्हणते, तायडे परिस्थितीनुसार रंग बदलतातच की, पण एवढ्या रंगाने काही होणार नाही असं म्हणून ती सुशीलाला चेहऱ्याला रंग लावायला सांगते, जेणेकरून कुणी ओळखू नये यासाठी. त्या दोघीही तेथून गेल्यानंतर डॉल्बी आता सारखा निरीला शोधत असतो. तर आता निरी जेव्हा डॉल्बीच्या पुढे जाते तेव्हा डॉल्बी मागे वळून पाहतो. त्यावेळी आता डॉल्बी म्हणतो, वहिनी अहो तुमची बहीण नक्की गेली तरी कुठे? कारण पिंकी आणि डॉल्बीने सेम साडी नेसलेली असते, त्यामुळे डॉल्बीच कन्फ्यूज होत असतो. इकडे आता आमदार घरी आलेले असतात तेव्हा बापूसाहेब धनंजय त्यांचं स्वागत करतात. बापूसाहेब म्हणतात, सरकारवाड्याची रंगपंचमी आहे, त्यामुळे आपण छान प्रकारे सेलिब्रेट करूयात. इकडे पिंकी आता सर्व बायकांना रंग लावत असते. त्याचवेळी आता निरी देखील तेथे उभी असते. ही गोष्ट डॉल्बीच्या लक्षात येते. मुद्दामच आता तो तिच्याकडे पाहत नाही. मग नंतर डॉल्बीला बरोबर निरी पाहते आणि पिंकीच्या पाठीमागे जाऊन लपते. काही वेळातच डॉल्बी आता तेथे येतो आणि विचारतो, काय वहिनी कशी रंगपंचमी छान चालली आहे ना मग? तेव्हा आता निरी म्हणते, वहिनी अहो तुम्ही मला ओळखलं नाही का? तो म्हणतो, आज मी तुमच्याबरोबर बोलणारच नाही, आज फक्त रंग लावणार. म्हणून डॉल्बी हा निरीला रंग लावणार असतो. तर निरी धावतच आता पुढे जाते. त्यावेळी डॉल्बी तिच्या पाठीमागे धावत असतो. छबी म्हणते, आई इथे कुठेतरी असेल. तेव्हा डॉल्बी खूप घाबरतो आणि दुसरीकडे जातो. तर पिंकी म्हणते, आता तुमच्या आमच्या आवडीचं गाणं आता लागणार आहे.
असं म्हणून सर्वजण आता रंग उधळतात, एकमेकांना रंग लावतात आणि आणि गोऱ्या गोऱ्या अंगावर रंग तू झेल ग या गाण्यावर डान्स करत असतात. पिंकी सर्व व्हिडिओ शूटिंग आता काढून घेत असते. तील सर्वजण आता डान्स करत असतात. त्याचवेळी सुरेखा समोर आता ग्लासमध्ये थंडाई घेते आणि त्यामध्ये कसली तरी गोळी टाकते. पिंकी हे सगळं व्हिडिओ शूट करून घेत असते, परंतु तिला माहीत नसतं की सुरेखाचं पुढे काय चाललंय. वेळाने पिंकीला भास होतो की युवराजच माझ्यासोबत आला आहे. आता समोर जे कपल डान्स करत असतात त्या कपलमध्ये ती स्वतःला आणि युवराजला पाहत असते. ते दोघेही खूप छान असं रोमॅन्टिक होऊन डान्स करत असतात. काही वेळानंतर आता पिंकी भानावर येते आणि गालातल्या गालात युवराजच्या आठवणीने ती हसू लागते. तरच आता सुरेखा तेथे येते आणि पिंकीला म्हणते की हे दूध घे तू. त्यावेळी पिंकी म्हणते, नको अहो सुरेखा मावशी, मी नंतर घेईन, कारण सर्वांना अगोदर घेऊ देत ना. त्यावेळी सुरेखा आता हट्ट करू लागते. ती म्हणते, हो मी दुधात काही मिसळलं असं तुला वाटतं का? सर्वजण माझ्यावर असाच संशय घेत असतात. त्यावेळी पिंकी म्हणते, तसं नाही ओ सुरेखा मावशी. सुरेखा म्हणते, मग कसं आहे? आता पिंकीला नाईलाजाने ते दूध घ्यावं लागतं. पिंकी आता एक घोट हळूच दुधाचा घेते. तेवढ्यातच छबी आणि त्याचबरोबर त्या आणि चित्रा तेथे येतात. तेव्हा ते म्हणतात, तू व्हिडिओ काढून घेतला ना, दाखव ना आम्हाला डॉल्बी आणि निरी कसे नाचले. तेव्हा पिंकी आता तो व्हिडिओ स्वतः अगोदर पाहते. त्यामध्ये तिला स्पष्टपणे दिसतं की सुरेखाने काहीतरी कांड केलंय, माझ्या या ग्लासमध्ये एक गोळी टाकली आहे. तेव्हा पिंकीच्या लक्षात आता सुरेखाचा हा डाव बरोबर येतो. छबी आणि सत्या त्याचबरोबर चित्रा तिला म्हणत असतात की आम्हाला व्हिडिओ दाखव. पिंकी म्हणते, नंतर दाखवते, आता तुम्ही असं करा ना ताई आणि सत्यादादा तुम्ही इकडे या, असं म्हणून ती त्यांना आता तिकडे इकडे घेऊन जाते. तेथे गेल्यानंतर आता ती बरोबर चार ग्लास भरते. सुरेखा देखील त्यांच्या पाठीमागे गेलेली असते. सुरेखाला देखील आता काही कळत नाही पिंकीला काय झालंय ते. पिंकीने सर्व सूत्र लगेच हलवलेली असतात. काही वेळानंतर आता पिंकी छबी आणि सत्याला म्हणते की तुम्ही थंडाई घेणार ना? छबी आणि सत्या म्हणतात, हो घेणार आहे. सुरेखा, पिंकी, सत्या आणि छबी या चौघांचे ग्लास आता पिंकीने भरलेले असतात. ऑलरेडी एक ग्लास पिंकीचा सुरेखाने दिलेला तो तेथे तसाच असतो. सुरेखाला आता समजत नाही पिंकीचं काय चाललंय. पिंकी आता छबीला म्हणते, तुम्हाला माहिती आहे का डॉल्बी आणि निरी कसे नाचले ते, असं म्हणून ती ग्लासची खूप वेळा अदलीबदली करते. सुरेखाला तर काही समजत नाही. सत्या छबीला विचारतो, तुला काही समजलं का? तेव्हा छबी म्हणते, नाही बाबा, मला काहीच समजलं नाही. पण पिंकीला माहीत असतं नक्की सुरेखाने ग्लास दिलेला कोणता आहे. ती छबी आणि सत्याला आता थंडाई प्यायला देते आणि मग नंतर सुरेखाला नेमका तोच ग्लास देते जो ग्लास आता पिंकीसाठी तिने दिलेला असतो. पण सुरेखा घेण्यासाठी स्पष्टपणे नकार देते. छबी सत्या तेथून गेल्यानंतर पिंकी आता म्हणते, मी तुम्हाला पिऊन दाखवू का? तुम्हाला असं वाटते का यामध्ये काहीतरी मिसळलेलं आहे? पिंकी आता बरोबर दुसरा ग्लास घेते आणि ती थंडाई पिऊन टाकते आणि चक्कर येण्याचं नाटक करत असते. मध्ये भांग आहे असं ती नाटक करत असते आणि तशीच बडबड करत असते. आता सुरेखाला खूप आनंद होतो, पण पिंकी हे सगळं काही मुद्दाम करत असते. सुरेखाला पिंकी तीच थंडाई पाजते ज्या थंडाईमध्ये आता च सुरेखानेच गोळी टाकलेली असते ती. त्यावेळी आता एका झटक्यातच सुरेखाला ती भांग चढते, त्यामुळे त्या पटापट बोलू लागते की आता मुद्दामच खूप भांग चढल्याचं नाटक करत सुरेखाकडून सत्य वधवून घेतेच. तेव्हा आता सासूबाई नक्की कुठे गेले आहेत असं पिंकी म्हणते. तेव्हा सुशीला कायमची आता वर जाणार, ती इथे नाही ती घरात असं आता सुरेखा पटकन बोलून जाते. त्यामुळे तिचं पितळ उघड पडतं. पिंकी आता विचार करत असते की नक्की ती व्यक्ती मारणारी कोण असेल. तर आता मित्रांनो, पुढील भागामध्ये पिंकी रूममध्ये जाते आणि सुशीलाच्या तोंडावर पाणी टाकते. तर आता पिंकीला समजतं सुरेखा सुशीलाने युती केली आहे, दोन्ही सासवां मिळून मला मारण्याचा जो डाव रचला आहे ना, आता तो डाव मी यांचा कसा त्यांच्यावरच उलटवते ते पहा. अशाच मालिकेंचे पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.